माहूर शहरातील वार्ड क्रमांक एक मधील साई रेणुका पार्कमध्ये खुल्या जागेतील पुरातनकालीन विहिरीतील गाळ काढून नागरिकांना पाणी उपलब्ध करून द्या या मागणीचे निवेदन नगरसेवक प्राध्यापक विलास भंडारे, काँग्रेस शहर उपाध्यक्ष अनिल माडपेलिवार, तालुका काँग्रेस प्रवक्ते जयकुमार अडकिने यांनी मुख्याधिकारी किशोर यादव यांना दिले. या विहिरीत भरपूर प्रमाणात पाणी असून झरे अविरत सुरू आहेत. विहिरीत पाण्याचा अनेक वर्षांपासून उपसा झालेला नसल्याने सदर विहिरीत मोठ्या प्रमाणात गाळ साचलेला आहे. त्यामुळे पाण्यातील दुर्गंधी परिसरात पसरत आहे, ज्यामुळे नागरिकांना आरोग्यविषयक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. पाणीपुरवठा योजनेची पाईपलाईन झालेली नाही. शहरात इतर भागात पाणीपुरवठा योजनेचा पुरवठा होत असताना वार्ड क्रमांक एक साई रेणुका पार्कमधील नागरिकांना या सुविधेपासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. सदर परिसरात उपलब्ध असलेल्या साई रेणुका पार्कमधील खुल्या जागेतील विहिरीतील गाळ काढण्यास परिसरातील नागरिकांची आरोग्यविषयक समस्या दूर होईल, तसेच पाणी पुरवठ्याचीही समस्या मिटू शकेल. सदर काम हे पावसाळा सुरू होण्यापूर्वी करणे आवश्यक आहे. विहिरीच्या बाजूला असलेली झाडे झुडपे काढून विहीर मोकळी करून त्यातील गाळ उपसा करून वार्डातील नागरिकांना पाणी उपलब्ध करून देऊन आरोग्यविषयक अडचणी व पाणी टंचाईची अडचण दूर करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी नगरसेवक प्राध्यापक विलास भंडारे, काँग्रेस शहर उपाध्यक्ष अनिल माडपेलिवार, तालुका काँग्रेस प्रवक्ते जयकुमार अडकिने, संदीप शामराव कानव, भोजराज पाटील, रमेश जाधव, सुधाकर चेवटे, विजय घाटे, विनायकराव कान्हव आदी उपस्थित होते. संजय घोगरे, पवन खोंडेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.